काल्याव, मी आता नाव घेतोय.
घ्या ना हो.
पावसाळ्याच्या मटणासाठी वाटला मी मसाला.
हा.
लग्नासोबत अन्नामध्ये भेटला मला साला.
हो, बरोबर.
साला म्हणतो, पाहुणा तुम्ही दारूची बाटली फोडा, श्रीवल्लीचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
अरे वा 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 वा, अरे वा वा, काय नाव घेता हो तुम्ही, जोरदार, खतरनाक.
तसंच नाव घेता अबो.
हो.
काल्या घड्याळ घेतली पायवर चांगली आहे की?
दौलनंदीदार केवढ्याचे हो ते?
25,000ची, 25,000ची.
ओ बापरे, 25,000.
हा, चैन पासले लाकडी विकताय ना, चैन पासले अशा नोटा छापात आहे की जाऊ दे, टाल्याच्या टाल्या, टाल्याच्या टाल्या.
बरोबर आहे ना हो. माणसाचे पैसे आले की तसाच उताना पडतो, उलटान शिदा उलटान शिदा.
फुकाचा खाई खाई लयच रगलाय तू ऐके. जाय, येतो नको माझ्या जंगलात, कालपासून पाय नको टाकू.
का हो, असं काय करता?
जाय निघ आताच.
जाऊ जाऊ द्या ना भाऊ, जाऊ द्या हो भाऊ, जाऊ द्या.
जाऊ दे ना, घेऊ दे नी, म्हणजे मायच खातोय आणि मलेच म्हणतोय. अशा ठीन त्या काळामध्ये की जाऊ दे, निकाल आता तेवढ्यात.
नाही हो पुष्पा भाऊ, अरे ऐका ना माझी गोष्ट ऐका.
निकल.
नाही हो, अरे अशी मजाक केली ना मी ना जरशी, ऐका ना, माफ करून द्या, जाऊ द्या पुष्पा भाऊ, काय तुम्ही असं काय करताय?
पुष्पा नाव समजीसन गरीब समजला का? भिकारी मी, भिकारी.
ठीक आहे रे.
जाय, केलं तुला माफ. ते छत्री तुझ्यासाठी आणली की माझ्यासाठी आणली तुला?
अरे नाही ना हो पुष्पा भाऊ, अरे तुमच्यासाठी आहे ना, अरे कशाला एवढं हे करताय?
काय बे तू?
अबे रागवता हो मावर एवढं, तुमच्यासाठी जाऊ.
का रे, काम सोडून कुठे चालले तुम्ही?
ओ पुष्पा भाऊ, आम्ही काही करता नाही अडी काम, आमचा रोज दे आज काही करता नाही आम्ही काम चालले.
आहे ते लाकड तोडीसन पडले ना, कुठे चालले तुम्ही? आपल्याला ते लाकड तालीमन टाकणे ना, असं नको करा नाही यार तुम्ही.
आम्हाला का बरं विचार, तुझ्या काढलेले विचार का बरं चालले आम्ही घरी तर.
का रे काल्या, काय सांगताय?
अरे बरोबर सांगताय हो ते. अरे आपण रात्री लाकडं तोडता आणि सकाळी इकायला नेता.
हाव.
अरे तो विकास रेड्डी सकाळ सकाळी येतो आणि त्या लाकडावर हागून जातो.
काय सांगतोय?
अरे तोच नाही येत, त्याच्या माणसाले बी आणतो तो आणि पुऱ्या लाकडावर हागून देतात.
हा. अरे अरे अरे, लय गंदगी करतोय मग तो आता ऐके.
अरे लय,
अरे अरे अरे, लय खारस्तपणा करतोय मग तो तर.
अरे लयच.
लय मोठा आगत असतील त्याच्या माणसं त्याच्याहून. कशाला आपल्या माणसं टिकते नाही बुवा जास्त दिवस.
अरे तेच ना मग.
काहीतरी जुगाड करणं पडेल.
अरे लंबा जुगाड करणार पडेल त्याचा.
हा, म्हणजे तडी सुरांग ठेवणी पडेल की हा गेलेच ना आला पाहिजे तो.
हा, असंच काही करा आता, त्याच्याशिवाय जमणार नाही बरं.
रेड्डी, पुष्पा नाव समजीजन चांगला समजला का? मेंगलाय मी मेंगला,
मेंगला.
वाईट आहे मी वाईट. आता पाय त्याचा कसा दुधाना पाडतो मी रेड्डीचा.
तुम्ही मेंगले असत की चांगले ते साफ करा, मग येऊ आम्ही कामाले. चाल रे.
अरे वो कालू या माणसाला और ना बाप्पा.
चालले हो ते कशाला ऐकतील आता, जाऊ दे. चला आपण पाहून ते येऊ काय चाललाय काय नाही.
काना नको दाबू ना.
रेड्डी हो, आपल्याला पुष्पा गेम वाजूनच पडी ना तो आला लय शपारला येतो. म्हणजे जंगल आपला आणि आपण करलो कशी दुकरा की घाण करता तरी.
बराबर सांगतोय तू. जंगल आपला, जंगलातले लाकडं आपले, पहिलं पॅकिंग द्यायचे आपल्याला गेम वाजवना पडीन.
मग सांगा आता. हा.
गेमने तो जंगल महाय, त्या जंगलातले लाकड बी माही आहे. तू ना काय सांगाल तर की त्या घरी संडास नाही म्हणून येऊ देल तर तू काय पुऱ्या गावाला घेतोय तरी रेड्डी, हे सोपते का तुले?
पुष्पा.
अरे हट, पुष्पा नाव समजून डरपोक समजला का? रोख ठोकाय मी.
पुष्पा जास्त शहाणपणा करतो नको नाही तर.
नाही तर काय?
नाही तर निंबू भारीन त्या नावचं आणि चढायला येते त्या मागे.
ओ बापा रे, तुम्ही करणी जादू करता काय, टोटके करता काय तुम्ही?
थोडक्या उठत हो रेड्डी भाऊ, तुला मारा जायचं ना म्हणतर.
मायच्यान पुष्पा पैरे वो खतरनाक काम आहे रे.
अरे बस हो रेड्डी भाऊ, गेला ना तो पळाला ना.
कसा पळायला चपटी लायसन.
मग
हा.
त्याचा अर्थ माहित पडला का तुम्हाला कसा पळाला तो तर?
नाही भो.
त्याचा म्हणजे तो जादू करणी कौतरले पाहिजे. हाव, माझं एक आयडिया आहे.
सांग ना रे मला बी.
ते पाय हेच तर बाटगी सबू आहे तुम्हाला अशी अंगात भुशीची कोणा गोष्टी सबुरी आहेस नाही.
मग मला कसं मालूम पडी?
तुम्ही चाला, फक्त चालायचं काम करायचं माझ्या मागे मागे, ते सांगेन मी तुम्हाला काय आहे तर.
मायच्यान काल्याव मी त्या रेड्डीला भेटायला गेलता.
हो. जोडला की मग त्यानं तुम्हाला बी तसंच पाहिजे होतं ना. कसे जाता त्याच्या भेटायला तर. अरे तुम्हाला बी तर लय सटका होता हो तरी जायचा, कशा गेले तर चांगला झोडला मग त्यानं.
ओ काल्या मारू का तुला झन्नाटा ऐके ते घे.
सांगा ना मग.
अरे मी त्याच्या घरी गेलता की 2-3 ठी देऊ त्याले, कसा डुकराव्याने आपल्या जंगलामध्ये घाण करतो, आगात फिरतो तो, पण त्याले करणे कवठाले ते तो माहावर जादू टोना करत होता. मी टाईप पैसे नेत्र आला तठून.
हो, काय सांगताय?
हा.
तुमचा जीव घाबरतोय के?
हाव.
हातपाय बी दुखताय के?
हाव ना रे भाईजान.
थकेल थकेल वाटतंय के?
हाव.
पटलं मग तुमचं काम आता.
काय सांगतोय काल्या?
अरे पटलं हो तुमचं.
अरे बाबा.
त्यांना मंतर मारला.
हा रेडी पुरा आगी आगी जंगल खराब करीने काल्या, ते असं पाहणार बी रे काल्या.
अरे तुम्ही काही टेन्शन नको घ्या ना हो, मी पाहून घेईन सगळं जंगल. काही टेन्शन नको घ्या, जा तुम्ही लवकर जा.
नाही रे काल्या, मला इथल्या लवकर नाही झालाय रे काल्या. मले वाचय रे काल्या, वाचय रे मले.
जा ना हो, पाहून घेईन ना मी.
मी तुझे पाय रेजन पाणी पिणे काल्या, मला वाचय रे फक्त.
अरे काय टेन्शन नको घ्या, वाचवू का तुम्हाला?
हो रे काल्या.
पण माझी एक शरत आहे.
सांग बे, सांग बे, सांग बे, काय आहे तर.
अरे शरत तर एक, चालला पुढे पुढे का अंगावर सोडतो मग आता. शरत तर एक पहिले.
सांग बे, सांग, सांग बे कालू, सांग.
शरत तर अशी आहे, तुम्ही पाय धुईसन पाणी पेसान, पण मी चप्पल न बूट काढून पुरी हागणखडी फिरून येईन, त्याच्या बाद तुम्हाला पाणी पिणं पडेल.
तू जाय रे काल्या, मी मरेल परवडीन, पण मी असं करणार नाही. तर कालपासून येजो नको ड्युटीवर, सुट्टी तुझी डायरेक्ट.
अरे नाही हो, अरे मी अरे नाही हो, तुम्ही ऐका, मी मजाक करत होतो.
जाय रे तू काल्या, जाय बे. अरे जाय रे काल्या तू. अशा
अरे करणी कवटाल काही राहत नाही ना हो.
काय रे भाऊ?
अरे करणी कवटाल काही राहत नाही ना, मजाक करत होता मी, थोडीशी मजाक केली तुमच्यासोबत. अरे पाहा लागेल.
माक्या, माक्या, माले जीव घाबरतोय.
का भाऊ?
अरे तो पुष्पानं पाहून दे ना, तुले मारीन.
हो रेड्डी, हा जंगल कोणाचा?
मा.
या जंगलातले लाकडं कोणाचे?
माये.
मग कशाला घाबरताय तुम्ही त्याला?
अरे पोया, तो जान जमान पोरी आहे. त्याने एखादी तडाखा गिडाखा धुडकुंबा मार दे ना, आपली काहीच इज्जत राहणार नाही.
अरे हो रेड्डी, माझा आयडिया मी सांगायला तुम्हाला.
हा. काय आयडिया आहे?
हे पहा हो.
हा.
हे निंब आणि किल्ले.
हा. हा.
तो पुष्पा आहे की, तो करणी कवटाले लय घाबरतो.
हा. हा.
आपण काय करू?
हा.
एक एक निंबून एक एक किल्ला प्रत्येक झाडाले मारू.
हा.
एक बी झाड नको सोडता.
हो का?
हा.
चालेल ना मग?
चालेल ना?
लाग मग कामाले.
हो, चला.
हा, चल. चालू. डोक्याला काहीच नाही झालं. पत्तर बी सापडत नाही आहे. हो. जात नाही झालं. गेला. हा, झालं काम आता. पुष्पाले म्हणा, ये आता तू गाडी.
पहिलं झाड. आहे बघ, काही केलाय का पुष्पाने? खूप जातच नाही. चला, चला. हे दुसरं झाड. चला, चला.
हे 100व झाड. ये म्हणा पुष्पाले म्हणा आता. तोडी पाय म्हणा लाकडं.
काल्या, आवाज ऐकला का? कसं कोणतरी बोलते, माणसाने आवाज येत आहे रे.
नाही हो, तुम्हाला तर काही आवाज येत आहे. कशाला कोणी?
तू काय बी म्हण भो, आणि कोणतरी येईल दिखते मले. आवाज इला आलाय.
अरे काय तुम्ही बी. चला, तुमच्या मनाची भरमताच काढतो मी. तुम्ही बी काय एवढे भ्याताय? पहिले तर तुम्हाला पुष्पा नाव ऐकीसन सगळे भ्याता.
चालतं भाऊ, मला जीव भ्यायला आलाय बे, मायच्यान कालू. काय राहतो की जातो मी 8-15 दिवसामध्ये.
बापा रे, मायच्या साल्या हो, हे थोडकं केलाय बे बापा, हे पाय बे.
काय झालं? अरे या डिबे हो,
हो बापा रे,
अरे त्या डिबे हो, अरे हिडे हो, अरे
अबे बापा रे, माझ्या पुरा जंगलामध्ये केलाय रे हो हे. हो कोणाचं काम आहे हे?
पुरा जंगल भारला का हो ते ना. हे रेड्डीच काम दिसते बा मला.
चाल बरं आपण येईल पाहू आज तीन त्या कुठे.
पुरा जंगल भारला,
पुरा जंगल मारलाय रे ते आपला.
चालले ते भारत भारत.
रेड्डी
अरे खरा हो रेड्डी, कवाच करताय तुम्ही तो इथे ना पुष्पा.
हाव ना बे, झालं ना का बारा मारतोय.
अरे काय पाव पाव पुष्पा हो, पुष्पा
रेड्डी चाल्या पण ह्या बॅलन्स चाललं जाते बोल.
माहिती.
ओ बाप्पा रे.
काय तुम्ही बी कुठे चालल ते.
रेड्डी थांब, रेड्डी थांब.
अरे काबा बोंबलता हो एवढा ना गेला ना तो, काबा एवढा तणाना तोडताय.
जातीन कुठे? मी बी पुष्पराज आहे, सोडणार नाही साला. जातीन कुठे ते?
अरे पुष्पा भाऊ तिथे गेले, पण आता या झाडायला करण्या गेलंय त्याचं काय?
घाबर तू, घाबराय तू. आपू चोंग्या बाबाला बोलवू, ते बी तिसऱ्या भागात.
बर चालेल मग.